नांदे इथे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी सरपंच प्रशांत रानवडे यांच्या विशेष प्रयत्नांमधनं नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी नांदे येथील मुळा नदीवरती स्वतंत्र विसर्जन हौद तयार करण्यात आलाय. या उपक्रमासाठी परिसरामधून मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी होत आहेत. लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. गणेश मूर्त्यांचं विसर्जन न करता मूर्तिदान ही संकल्पना चांगल्या प्रकारे राबवण्यात येत आहे. या मूर्त्या संकलित करून त्यावरती प्रक्रिया करून परत पुढच्या वर्षी त्यांची प्रतिष्ठापना होणार आहे. या सर्व गोष्टींमुळे प्रदूषण रोखण्यासाठी मदत होणार आहे. या उपक्रमाचं हे पाचवं वर्ष आहे. दरवर्षी हजारो मूर्त्या इथे संकलित होत असतात. या उपक्रमाला परिसरामधील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे आणि त्यावरती काही प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्यात.
त्याच्याने नदीत आपण जे आधी विसर्जन वगैरे करायचो त्याच्याने नदीचं खूप प्रदूषण होत होतं. तर ते टाळण्यासाठी हा जो उप उपक्रम केलेला आहे हा फारच छान आहे. आणि ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या सगळ्या आपण वैदिकरित्या त्यांचं विसर्जन करून पुन्हा आपण त्या रिपेंट करून परत आपल्याला त्या यूज करता येतील, अशा पद्धतीचा हा उप उपक्रम आहे. आणि हा दरवर्षी हा सगळ्यांच्या हस्ते व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
नमस्कार, मी सिम्बायोसिसमध्ये नोकरीला आहे. त्यानिमित्तानं जवळ असलेलं ठिकाण म्हणजे नांदे. ह्या ठिकाणी गणपती विसर्जनाची जी अत्यंत म्हणजे सुंदर अशी व्यवस्था प्रशांत शेठ यांनी केलेली आहे आणि त्यांच्या ग्रामस्थांनी सर्वांनी मिळून, पण अतिशय सुंदर पोर पर्यावरणासाठी आता ही अत्यंत नितांत गरज आहे. ग्लोबल वॉर्मिंगमध्ये सध्या ही जी परिस्थिती निर्माण झाली ह्याच्यासाठी हे खूप मोठं कार्य आहे यांचं. तर त्याच्याबद्दल प्रशांत शेठचे सगळ्या सदस्यांचे धन्यवाद.
गेल्या पाच वर्षापासून हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. आम्हाला ग्रामस्थांच्या बऱ्याच मागण्या आलत्या, तर इथून पाच वर्षाच्या मागे सर्वजण नदीत विसर्जन करत होते गणपतीचं. बरंच पाण्याचं प्रदूषण आणि निसर्गाचं सुद्धा बहुत प्रदूषण होत होतं. त्या कारणामुळे आम्ही गेल्या पाच वर्षापासून हा उपक्रम राबवत होतो आणि याला पाच वर्षापासून आम्हाला चांगलं मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन मिळत आहे. मी पहिल्या वर्षी जेव्हा चालू केलं तर एक हजारहून अधिक मूर्ती मूर्तीदान इथं झालेले आहे. एक हजाराच्या वर आकडा आमचा पहिल्या वर्षापासून आहे. चांगले प्रोत्साहन, चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन आहे. सर्व सहकारी सर्व आमच्या एकत्र गावात मिटिंग बसून आमच्या ही संकल्पना सुचली आणि हा आम्ही उपक्रम चालू केला. त्यात किती काय झालं तरी आम्ही हा उपक्रम चालूच ठेवणार आहे, कारण चांगला पर्यावरणपूरक उपक्रम आहे, त्यामुळे आम्ही हा चालू ठेवणार आहे. आता आम्ही पर्यावरणपूरक संदेश दिलेलाच आहे. सोशल मीडिया मार्फत आम्ही प्रत्येकाला प्रत्येकापर्यंत पोहोचत आहोत. पर्यावरणपूरक त्याची माहिती, मूर्तीचे दान हे सर्व सांगत आहे. त्याच्यामुळे आम्हालाही चांगलं मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन मिळत आहे.
तर मी अविनाश करंजावणे, आमच्या गावचे माजी सरपंच माननीय प्रशांत शेठ रानवडे व आमचे सर्व सहकारी ग्रामस्थ यांच्या संकल्पनेतून सहा वर्षापूर्वी आम्ही एक असे निर्णय घेतला. आम्ही ज्या वेळेस नदीला जायचो, नदीवर पाहायचो की मूर्तींची विटंबना व्हायची. बाहेरून आता आमच्या गावाला नदी असल्यामुळे बाहेरून भरपूर लोक येतात. आमच्या गावचा तर आता पाच हजाराच्या पुढे लोकसंख्या आहे. आजूबाजूचा आता भरपूर हे जे सोसायटी झाल्या त्याचे लोक येतात. मग आम्ही सर्वांनी मिळून ही संकल्पना मांडली आणि पाच वर्ष अविरतपणे ही पर परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये सरपंचांचं प्रशांत शेठचं एक म्हणणं आहे की जी नदी आहे ही आपली गटरगंगा नको व्हायला, या नदीचं प्रदूषण हे आपल्या भावी पिढीला, today we face the global warming, so we can do something for the our nation. आणि म्हणूनच आम्ही सर्वांनी हा निर्णय घेऊन पुढे जात आहोत. या ठिकाणी आम्ही फक्त मूर्ती दान आणि मूर्ती विसर्जन हौदच केलेला नाही, तर या मूर्ती आम्ही या ठिकाणी विसर्जन करून परत आम्ही रिसायकलला धार्मिक होम हवन करून त्या पुन्हा तो वापर होतो, त्या कुठे रस्त्याला पडणार नाहीत, कचरा कुंडीत पडणार नाहीत, अशी काळजी आमच्यातर्फे या ठिकाणी घेतली जाते आणि आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे.
पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही या पुलावरून जायचो नदीच्या कडेलाही प्रत्येक अशा जवळपास आमचे सूस गाव, आमचे गाव ग्रामस्थ, नांदेगाव हे जे सर्व मंडळ इथे येऊन विसर्जन करायचं आणि कामाला ते दिसायचं. ज्यावेळेस पाणी असायचं त्यावेळेस पाण्यामध्ये ते दिस कळून येत नव्हते, मूर्ती असते, परंतु ज्यावेळेस पाणी कमी व्हायचं नदीचं त्यावेळेस पूर्ण मूर्ती अशा वाक वेडेवाकडे दिसायच्या. त्यामुळं सर्व ग्रामस्थ ग्रामस्थांच्या लक्षात आलं. ते ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर पाच वर्षापूर्वी सरपंच प्रशांत रानवडे आणि आकाश रानवडे ह्यांच्या पुढाकाराने सर्व ग्रामस्थांनी ठरवलं की आपण काहीतरी एक संकल्पना राबवायला पाहिजे. त्या
नमस्ते, मेरा नाम रचना गुप्ता है। मैं यहाँ पे लाइफ मोंटे सोसाइटी से उस गांव से आई हुई हूँ। यहाँ पे राष्ट्रवादी युवा कांग्रेस के जो सर हैं प्रशांत सर, उन्होंने बहुत ही अच्छी तरीके से ये व्यवस्थित किया है। ये बिल्कुल नेचर फ्रेंडली है और इससे क्या है ना, सभी अच्छे ढंग से गणपति बप्पा का विसर्जन कर रहे हैं। हम नहरों में जाते हैं, इससे कि दो नुकसान है, एक तो नहर गंदी होती है और दूसरा हमारी सेहत को नुकसान है। हमें पता नहीं कि वो कितनी गहरी है कितनी नहीं। बच्चे जो बीच में जाते हैं कभी कभी ये उनकी जान की पीछे पड़ जाता है कि हाँ पानी में बच्चे गिर गए, कौन आएगा उस समय संभालने के लिए। तो इस यहाँ पे सारे लोग अच्छे तरीके से विसर्जन करते हैं, जो कि बहुत ही अच्छी व्यवस्था प्रशांत सर ने की हुई है। हमें बहुत अच्छा लगा यहाँ पे आके। मैं पिछले तीन सालों से हर साल यहाँ पे गणपति का विसर्जन करती हूँ।
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.